नमस्कार सर्वांना आमच्या यूट्यूब फॅमिलीला. तर मी आज बनवणार आहे मटन फ्राय. तर सगळं हड्डी पीस आहे. तर असं आगळं वेगळं मटन बनवणार आहे, मटन फ्राय. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं घेतलेलं आहे अर्धा किलो मटन, सगळं हड्डी पीस आहे. तर त्याला अद्रक लसूण पेस्ट लावून घेतली आहे. इथं एक पाच मोठे कांदे चिरून घेतलेत. हे दालचिनी आहे आणि हे जायपत्रीचं फुल आहे, आणखीन हे वेलची आहे, गोड वेलची आणि तमालपत्र फोडणी. तर चला फोडणी चालू करूया आपण. तर आपण ह्यात आता कांदा टाकूया. कांदा जास्त भाजायचा नाही आणि जास्त पण कच्चा ठेवायचा नाही. कांदा मीडियम झाला, शिजला की आपण त्यात हळद हळद टाकून घ्यायची. पहिल्यांदा आपण कांदा घेऊया भाजून. जास्त लालसर करायचा नाही का तर असं करपलेला वास येतो. आपण मटण खाताना त्याचा करपलेला वास येतो. तर आता आपला कांदा मीडियम भाजून झालेला आहे. त्यात हळद टाकूया. त्यात हळद टाकूया आपण. सगळं मिक्स करून घेऊया. मीठ टाकूया. मीठ ह्यातच मी टाकून घेते, तर ते एक जीव लागतं सगळं मटणाला. नंतर मीठ टाकलेलं आहे, आणखीन एक जीव करून घ्या त्याचा. तर चला आता मटण टाकूया. हे मिक्स करून घेऊया आता. हा काय वास सुटलाय खमंग असा मस्तपैकी. चांगलं आपण वापरून घ्यायचं, पण टेस्ट एकदम वेगळी येते चांगलं वापरून घेतलं की. आता आपण थोडं एक दहा मिनिटं ह्याला वापरून द्यायचं, नंतर झाकण ठेवायचं.
तर आता आपले दहा मिनिटं झालेले आहेत. आपण आता काढूया झाकण त्याच्यावरचं. बघा असं मस्त कलर आलाय छानपैकी. बघा वापरून घेतलं की निम्मा अर्ध मटण शिजल्यागतच एक काय म्हणतात त्याला, निम्मा अर्ध शिजलेलंच असतं. एक दहा मिनिटं तर वापरून घ्यायचं का, तर आपल्या मटणाला काहीतरी अशी वेगळीच टेस्ट येते. तर आता आपण ह्याच्यात गरम केलेलं पाणी, गार करून ओतायचं नाही, गरम केलेलं पाणी ओतायचं. पाणी ओतूया आपण. आता कुणाला किती किती रस्सा आवडतो, काय आवडतो त्याच्यानुसार ओतू शकताय तुम्ही. तर आता आपण झाकण लावून घेऊया. एक तीन शिट्ट्यात आपलं मटण शिजून रेडी होईल. तीन शिट्टी घ्यायची, तीन शिट्टी. आता कोणाचं कसं असतंय काय माहिती, पण आमच्या इकडच्या मटण आम्ही आणलं की तीन शिट्टीतच आमचं असं गिर्र शिजतं. तर चला तीन शिट्टी घेऊ आपण. तर आता आपण मटण फ्रायची तयारी करूया. आता मी तेल ओतते मटण फ्राय. आधी सुक्कं करून घेऊया, नंतर रस्सा करूया. तर तेल असं तापलेलं आहे, तर कांदा घालूया त्यात. आपलं तेल कसं तापलंय, मी कांदा उभा चिरून घेते. आता कोणाला कसा आवडतो त्याच्यानुसार घाला तुम्ही. तर आपण हा पण कांदा असा पूर्ण असा भाजायचा नाही लालसर होईस्तोवर, अर्ध कच्चाच भाजायचा. तर आता कांदा आपला भाजलेला आहे, अर्ध कच्चा झालेला आहे. तर आता मसाला टाकून घेऊया त्यात. मसाला लसूण, खोबरं, जिरं, पुदिना, कोथिंबीर आणि आलं. तर आता आपण एकजीव करून घेऊया.
तर आपण एकजीव करून घेऊया आता. मसाल्याचा वास सुटला का नाही, पाक भाजून घ्यायचा नाही, वास सुटला की मग चटणी टाकून घ्यायची. जास्त मसाला भाजायचा नाही का तर कडवट लागतं मटण. बघा आता वास सुटलाय मसाल्याचा. तर आता आपण ह्यात चटणी टाकून घेऊया. कोणाला तिखट आवडतं, कोणाला आळणी आवडतं, आपल्या खाण्यानुसार असतं. आपली घरगुती चटणी बघा, आम्हाला तर झणझणीत आवडतं. आपण आपण काही काही गाठे असते चटणीच्या, त्याचा हलवून फोडून घ्यायच्या. मस्त असा वास सुटलेला आहे खमंग. तर आता आपण ह्यात मटन फ्राय मसाला टाकूया, महालक्ष्मी. बघा तुम्ही बघू शकता. नक्की हा मसाला एकदा ट्राय करा, अप्रतिम मटन लागतं बघा. मटन फ्राय सगळ्याला चालतं, चिकनला पण चालतं बघा, मस्त असं लागतं. आम्ही चिकनला पण हाच मसाला वापरतो, मस्त असं लागतंय छान. नक्की ट्राय करून बघा. आता थोडीशी आपण टोमॅटो ग्रेव्ही घालूया, थोडी घालायची, जास्त घालायची नाही, राहिलेली आपण रश्श्याला ठेवायचे. आपण एक जीव करून घेऊया. मस्त असा मसाला भाजलेला आहे. आता हे आपण अर्धा किलो मटण आहे उकडून घेतलेलं आहे. गॅस कमी करूया आपण.
आम्हाला तर वास असा भारी मस्त येतोय. थोडंसं आपण त्याच्यात आळणी पाणी ऍड करूया. जरा मसाला शिजवून द्यायचा, जरा वाफ वाफ काढून द्यायची त्याची झाकण ठेवून. दोन मिनिटं वाफ काढून देऊया. तर दोन मिनिटं होऊन गेले आपले. तर आता आपण हलवून घेऊया. आता मस्त असा मसाला शिजलाय, एक जीव झालाय मसाला मटणात असं हे करून. आता ह्याच्यावरून आपण कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर शिवाय मटणाला काय म्हणतात त्याला, असं हे येत नाही. असं बघा बघा कोथिंबीर टाकून झालेली आहे आपली. आता आपलं फ्राय मटण तयार आहे. तर चला तर आता रस्सा करून घेऊया आपण. तर आता आपण रस्सा करून घेऊया, झणझणीत असा रस्सा. तर तेल आता झालंय गरम आपलं, आपण मसाला टाकून घेऊया. मसाला टाकूया आपण आता, मसाला भाजून घेऊया. गावरान पद्धतीचं मटण केलं आपण, गावरान पद्धती मस्त पैकी अशी तर्री इथे बघा, तर्री कट कट म्हणतो त्याला. थोडक्यात सांगायला गेलं तर आपण एक काय म्हणतो त्याला, कोल्हापुरी पद्धत, आपली कोल्हापुरी पद्धत मटण केलंय बघा. त्याला जास्त वेळ भाजायचं नाही. मगाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं ना तुम्हाला, वास आला की आपण ह्यात चटणी टाकून घ्यायची. वास सुटलेला आहे.
चटणी टाकूया आपण. त्याच्यात टोमॅटोची ग्रेव्ही घालूया. त्याला तेल सुटतोपर्यंत आपण असंच हलवत राहायचं. टमाटो पूर्णपणे त्यात भाजला पाहिजे मसाल्यात. जरा तेल सुटायला लागले. आता महालक्ष्मी मसाला टाकूया, चिकन मटन मसाला. टाकलं. तर आता आपल्या रश्श्याला उकळी आल्या, त्यात आपण कोथिंबीर टाकूया वरनं. गार्निश गार्निश म्हणून आपण कोथिंबीर टाकूया. मस्तपैकी असा कट आलाय रश्श्याला, वास पण असा खमंग सुटलाय. तुम्हाला कट दाखवते मी कसा कट आलाय, मस्तपैकी भारी हो का. कट असा भारीपैकी मस्त आलाय. कुणाला तिखट आवडतं, कुणाला मीडियम आवडतं. मस्तपैकी असा कट आलेला आहे हो का.
मस्तपैकी असा. तर नक्की रेसिपी बघा आणि क करून पण बघा तुम्ही घरी. तर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय.